महाराणी येसुबाईंनी बाळराजे शाहू महाराज यांची औरंगजेबाच्या कैदेतून 5 दिवसात सुटका झाली तर मंदिराचा जीर्णोद्धार करेल व पितळी घोडा नंदादीप अर्पण करील असा श्री कानिफनाथ महाराजांना नवस केला होता. श्री कानिफनाथ महाराज राणीच्या हाकेला धावले व बाळराजांची 5 दिवसाच्या आतच सुटका झाली. महाराणी येसुबाईंनी बडोद्याचे सरदार पिलाजी गायकवाड व त्यांचे कारभारी चिमाजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य असे मंदिर बांधले. मंदिराचे बांधकाम एका किल्ल्याप्रमाणे असून त्यास 3 प्रवेशद्वार आहेत. नगारखाना, बारदरी, नाथ समाधी मंदिर, ध्यान मंदिराचे बांधकाम व डाळिंब ओटा असे भव्य मंदिराचे बांधकाम केले. साधारण शके 1652 मध्ये बांधकाम पूर्ण झाले. मंडळी, असे शिलालेख मंदिरात सापडतात.